कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पाहूया सविस्तर वृत्त. रायगड पोलीस दलातील पोलीस शिपाई, चालक व बॅट्समन या पदासाठी लेखी परीक्षा शनिवारी अलिबाग व पेणमध्ये घेण्यात आली. या परीक्षेमध्ये सहा जणांनी इलेक्ट्रॉनिक वस्तूचा वापर करत गैरप्रकार केल्याचं समोर आलंय. अलिबाग व पेण केंद्रामध्ये या घटना घडल्या. या लेखी परीक्षेसाठी पुरुष तीन हजार पाचशे बहात्तर व महिला उमेदवार एक हजार एकशे पंच्याहत्तर असे एकूण चार हजार सातशे सत्तेचाळीस उमेदवार उपस्थित होते. पोलिसांचा कडेकोट पहारा या ठिकाणी ठेवण्यात आला होता. केंद्रामध्ये प्रवेश देण्यापूर्वी उमेदवारांची कसून तपासणी करण्यात आली होती. त्यावेळी सहा उमेदवारांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू आढळून आल्याने रामदास ढवळे, दत्ता ढेंबरे, ईश्वर जाधव, गोरख गडदे, सागर जोनवाल आणि शुभम कोरडे असे या सहा उमेदवारांची नावं आली समोर आली असून बीड, औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यातील हे उमेदवार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. या सहा जणांना ताब्यात घेण्यात आले असून पुढील चौकशी सुरू आहे.
अ, रायगड जिल्हा पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये आज लेखी परीक्षे परीक्षा होती. लेखी परीक्षेमध्ये आज चार हजार सातशे सत्तेचाळीस कॅन्डिडेट्स यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि या कॅन्डिडेट्सना पेण आणि अलिबाग या ठिकाणी विविध अकरा सेंटर्समध्ये ही लेखी परीक्षा हो- झाली, प्रा- पार पडली. यामध्ये गेटमधूनच एंट्री करताना त- त्यांचं स्ट्रिक्टली चेकिंग आणि फ्रिस्किंग आम्ही करत होतो आणि त्यासाठी आम्ही हँड हेल्ड मेटल डिटेक्टरचा पण आम्ही वापर करत होतो. या दरम्यान, या परीक्षेच्या दरम्यान आम्हाला सहा उमेदवार असे मिळाले, पुरुष उमेदवार आहेत की ज्यांनी त्यांच्याकडे त्यांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस त्यांच्याकडे मिळून आले, त्यांच्याकडे अ, क- त्यांच्या बॉडीच्या आतमध्ये काही अ, ब- आणखी पण काही डिव्हायसेस मिळून आले आणि त्याच्यावरून असं लक्षात येत होतं की ते अ, बाहेर लांब कुठंतरी बसलेल्या व्यक्तीशी पण कनेक्टेड आहे. या सहा लोकांना डिटेन करण्यात आलेलं आहे आणि यांच्यावरती गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता यांना जे कोणी मदत करणारे जे क- आरोपी आहेत तर त्यांचा शोध आम्ही घेत आहोत.